बाजू मांडली त्याबद्दल. आणि आता आपल्यासोबत राष्ट्रवादीच्या नेत्या विद्याताई चव्हाण आहेत. विद्याताई, माणिकराव कोकाटेंची जी खाती आहेत ती वर्ग केलेत उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे, कसं पाहता या सगळ्याकडे?
आता दरेकर सांगत होते त्यांना थोडी सूट दिली पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य माणसापेक्षा मंत्री असणारा माणूस, आमदार असणारा माणूस हा जास्ती जबाबदार असला पाहिजे.
हम्म हम्म
इतकं बेजबाबदारपणे म्हणजे सर्वसामान्य माणसाला जर काय शिक्षा झाली कोर्टात तर त्याला तिथल्या तिथे पोलीस त्याला घरी नाही सोडत.
हम्म
जा बाबा तू विचार कर, मग आम्ही तुला करतो, तू हायकोर्टात जा, मग आम्ही तुला अरेस्ट करतो.
हम्म
अहो तरुण तरुण मुलं दहा दहा पंधरा पंधरा वर्ष कुठलाही गुन्हा नसताना कोर्टात तारीख तारीखवर तारखा पडतात आणि लोक खितपत पडलेले आहेत जेलमध्ये.
हम्म
कोकाट्यांना हायकोर्टात जायचं असेल तरी पहिल्यांदा जेव्हा त्यांच्यावरती कोर्टाने दोन वर्षाची त्यांना शिक्षा ठोठवली तेव्हा त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता.
हम्म हम्म हम्म
म्हणजे ते उद्या हायकोर्टात जातील, मग सुप्रीम कोर्टात जातील, मग राष्ट्रपतींकडे जातील, मग तोवर तुम्ही काय त्यांना मंत्रिमंडळात ठेवणार?
हम्म
ह्याला काय अर्थ आहे का? पहिले जबाबदार आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, मंत्री हे जास्ती जनतेपेक्षा जास्ती जबाबदार आहेत.
हम्म
त्यांनी पहिले कायदे पाळले पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि कोर्टाचे आदेश जर पाळत नसाल म्हणजे सीएम साहेबांची जबाबदारी आहे, अजितदादांची जबाबदारी आहे.
हम्म
त्यांनी सांगितलं पाहिजे त्यांना की तुम्ही जर निर्दोष उद्या सुटला तर आम्ही तुम्हाला पुन्हा मंत्रिमंडळात घेऊ.
हम्म
परंतु त्यांना शिक्षा झाल्यानंतर त्यांच्यावर जामीन, त्यांच्या त्यांच्यावरती वॉरंट निघाल्यानंतर तुम्ही त्यांना सांगता की बघूया ना पुढे काय होतं, पुढे काय होतं.
हम्म
म्हणजे तुमच्या तीन पक्षांमधल्या लोकांनी काहीही केलं, त्यांना कोर्टाने शिक्षा जरी दिली तरी तुमचा राज त्यांचा राजीनामा घेत नाही.
हम्म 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 हम्म
खाती काढून घेतली म्हणजे काय उपकार केले?
हम्म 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 हम्म
हे बिलकुल बरोबर नाहीये. सर्वसामान्य जनतेला जो न्याय आहे त्याच्यापेक्षा जबाबदारीचं पद यांच्याकडे आहे, मंत्रीपद आहे आणि त्यामुळे त्यांना आता जेलमध्ये जायची तयारी त्यांनी ठेवली पाहिजे.
बरं. विद्याताई, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.